छत्रपती संभाजीराजे यांना 16 भाषा येत होत्या, ती काय मूर्ख आहेत का, असं वक्तव्य बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेलं आहे.
खरं तर असं वक्तव्य करणं अत्यंत चुकीचं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आपण बघू शकता, मागच्या 2 ते 3 वर्षापासून वारंवार अशा घटना महायुतीच्या नेत्यांकडून, मंत्रिमंडळातल्या काही सन्माननीय मंत्र्यांकडून असे वक्तव्य येत आहेत. खरं तर अशा वक्तव्याला कुठेतरी आवर घालणं जरुरी आहे आणि असे वक्तव्य महापुरुषाविषयी करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं.
आज कार्यक्रम केला.
तुकोबारायांकडे पाहिलं.
मोबाईल पकड.
गावाकडनं
मी या आषाढी एकादशीच्या निमित्तानं नांदेडमधल्या सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे विठ्ठल पावडे यांना विशेष शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. मागच्या खरं म्हणजे 16 वर्ष आषाढी महोत्सव नांदेडमध्ये झाला, कोरोनानंतर खंड पडला होता. त्यांनी या निमित्तानं आषाढीचा कार्यक्रम ठेवला. प्राध्यापक गणेश शिंदे सारखे व्याख्याते इथं बोलवलेत आणि नांदेडकरांना एक अभंग आणि एक सुरेल अशी मैफिल या निमित्तानं ऐकायला मिळालेली. माझं पांडुरंगाच्या चरणी एवढंच साकडं आहे, या नांदेडकरांसाठी ज्या असलेल्या सार्वजनिक वापराच्या सर्व जागा होत्या तिथल्या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत विकलेल्या आहेत. जे कला मंदिर ज्याच्यामध्ये बालगंधर्वापासून, प्रयात्रेपासून, शंकर पाटलांपासून, गदी माडगुळांपासून, करांपासून सर्व लोक येऊन गेले, हे सुद्धा आज विकायला निघालेलं आहे. देव त्यांना सुबुद्धी देव आणि समाजासाठी वापरायच्या जागा अबाधित राहो, एवढंच माझं विठुराया चरणी प्रार्थना.
आषाढीच्या पवित्र मुहूर्तावर आमचे युवा नेतृत्व विठ्ठलरावजी पावडे यांनी आषाढी महोत्सवाचा जो काही कार्यक्रम घेतला तो खरंच अप्रतिम असा कार्यक्रम आहे आणि खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आमचा नांदेड शहर सगळं चिंब झालेलं आहे.
नवरा येईपर्यंत तुकोबाराय जिथं शेत राखायला तिथं नेमकं जनावरांनी शेतात आणि तुम्ही तिथं सगळ्या जनावरांनी
हे त्यांच्या महोत्सवाचं पहिलंच वर्ष होतं आणि निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की विठ्ठल पावडे याच्यानंतर अथकपणानं पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये नांदेड जिल्ह्याला, नांदेड शहराला चिंब भिजवतील.
तोपर्यंत घर याच्या
त्यांना माझे खूप खूप शुभेच्छा.
तुकोबाराय येईल. स्वच्छ झालेलं घर अंगणात टाकलेलं
आज आषाढी महोत्सवाच्या निमित्तानं गणेश शिंदे सरांचा आणि शर्मिताताईंचं जे आपण प्रवचन कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमासाठी पाऊस चालू असताना सुद्धा इतका म्हणजे प्रतिसाद मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु नांदेडकरांनी या कार्यक्रमासाठी इतका भरभरून प्रतिसाद दिला आहे की सभागृहात पूर्ण तुडुंब भरलेला आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त लोक आज सभागृहाच्या बाहेर स्क्रीनवर हा कार्यक्रम बघत आहेत.
आणि तुकोबारायांच्या किती स्वच्छ घर केलं. तुकोबाराय एक शब्द बोलायला तयार घर स्वच्छ दिसतंय
ती खरोखरच माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि संयोजक पूर्ण आमचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हीच पांडुरंगाची सेवा, वारीला तर आम्ही जाऊ शकलो नाही, परंतु हीच इथूनच पांडुरंगाची सेवा घडली, हेच मी या ठिकाणी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.